केंद्रीय पुरातत्व विभागाकडून करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर आजपासून पुन्हा संवर्धन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सोमवारी सुद्धा ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. या संवर्धन प्रक्रियेमुळे भाविकांना पितळी उंबऱ्याच्या बाहेर उत्सव मूर्ती आणि कलश ठेवण्यात आला आहे.
श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर सन दोन हजार पंधरामध्ये केलेली संवर्धन प्रक्रिया कुचकामी ठरल्याचा अहवाल मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी दिलाय. दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार विलास मांगीराज आणि आर एस त्र्यंबके यांनी मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात मूर्तीची पाहणी करून केंद्रीय पुरातत्व विभागाला अहवाल सादर केला होता. या अहवालात समितीनं अनेक गंभीर बाबींवर बोट ठेवलंय. यातूनच मूर्तीवर पुन्हा संवर्धन प्रक्रिया केली जावी अशी शिफारसही केली आहे. या शिफारशीच्या आधारे जिल्हा प्रशासनानं केंद्रीय पुरातत्व विभागाकडे मूर्ती संवर्धन प्रक्रियेसाठी परवानगी मागितली होती. ही परवानगी मिळाल्यानंतर आजपासून श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवरील संवर्धन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मूर्तीचं ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालंय तिथंच ही प्रक्रिया केली जाणार आहे. सोमवारी सुद्धा ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. त्यामुळं प्रक्रिया कालावधी दोन दिवस भाविकांना उत्सव मूर्ती आणि कलश दर्शनावरच समाधान मानावं लागणार आहे. दरम्यान या संवर्धन प्रक्रियेच्या निमित्तानं प्रजासत्ताक सामाजिक संघटनेनं काही प्रश्न उपस्थित केले आहेत. सध्या सुरू असणारी संवर्धन प्रक्रिया कायमस्वरूपी व्हावी, तसंच संबंधितांवर त्याची जबाबदारी निश्चित करावी, मूर्ती संवर्धन करताना ती मूळ स्वरूपात आणि देवीच्या मस्तकावरील नाग प्रतिमेसह करावी अशी मागणी संघटनेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी केली आहे.